वई मातन मल्याची मिरची.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे आपला बांधण्या चॅनलवर. तर आपण चाललोय रानामध्ये चाललोय आंबे खायला. तर अं, आपले बांधण्या चॅनलचे मित्र आहेत, सिंगर पण आलेले आहे आमचा स्वप्नील बांधणे.
सिंगर आला आमच्या इथे.
तो सध्या गाणे बोलतो मन उदाने वाऱ्याचे. स्वप्नील, एकदा बोलून दाखव ना, गाणे बोल ना.
साचे नात्यांचे बंधन कसे गैवरले
ही आमच्या आंब्यांची बाग.
ना आणि म्हणे
आता आलो मी खंडाळ्याला.
हम्म?
करवंद.
वा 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 वा.
प्रथमेश शिंदे सुद्धा आलेला आहे. हे स्वप्नीलची प्लॅनिंग बघ, घरच्या पिशवी पिशवी घेऊन आलाय ना.
लागलो पिशवी.
आम्हाला सांगतो मी काय आणलं नाही बोलतो.
काहीच नाही म्हणजे.
तो बिर्या येतोय. हल्दींच्या बिल्डिंगच्या ऑर्डर असेल ना, हा बघा नाव स्वप्नील तेरा नंबर.
स्वप्नील चार नंबर.
ये तेरा नंबर पे बहुत पैसा है.
धावला विला गातो तो.
हा एक एक जुना पण आहे आमच्याकडे माणूस, तो समोर आहे बघा, तो ब्लॅक.
ब्लॅक.
मयूर बांधणे.
जुना कलाकार आहे तो.
ने
ना नानी
त्याची आपल्याकडे एक
ह्यो काय करतो?
सिंगर, नानी सिंगर.
त्याची एक क्लिप आहे आपल्याकडे, शॉर्टला टाकली असेल, अपलोड केली असेल.
हा शॉर्टला टाकले रे.
हा साथी रिप्लाय दे दे नयाला इंस्टा.
तो दुसरा र तो गाडी बसून गाणे बोलतो बघ. नाही, ह्यो काय करतो रे? ह्यो सरकार भावी सरपंच,
काय त्याला सरपंचाला उभा करायचे.
भावी सरपंच टांगण्यावरती बोलतो.
जावरा काय बरोबर पैसा आहे जावरा काय
उभा करायचा ना तसंच पाराशी बोललो.
वन बस आमचा डायरेक्ट
एक रुपया देणार नाही म्हणला. द्याल तर द्या मता, नाही तर नका देऊ.
पण उभं राहीन बोल.
पण उभं राहील.
आंबा खूपच गोड आहे बोलतो सुमित. कांदा दिसलेला आहे त्याला स्वप्न ते पिशवी काढणार आहे.
तेवढाच काहीतरी लाभ आणि काय भेटला नाही आता भे खाऊन जाऊन दुसरा काय भेटला नाही.
काढ र.
टेबल. कांदा.
करवंद वेड्या.
हा.
आम्ही
करवंद काय वेगळा आला का रे?
करवंद.
करवंद वेगळा असतं.
तो वेगळा आणि ह्यो वेगळा, पण करवंद.
नाही कांदा. हे बघा.
आता ते बघा तिथे आग लागलेली आहे.
बाप्पा.
हा.
आता मुद्दाम जाऊ आग वीजवाला आतमध्ये बंगल्यातला आंबा जरून आला तेव्हा बंगला तिथंच आहे टावरच्या खाली.
प्लॅन एक नंबर आहे पण.
चला रे, चला आता.
डोका
चढ ना वरती, हे बघ जवळच आहे, जास्त लांब नाही.
तू तर तुझ्या आईला लगेच
तिथपर्यंत चढायचे
म्हणजे तू आ- हे बघ या या झाडावर चढ मग.
ये.
काय नाही जा.
चला घरी.
ए चढणार रे, काय फालतूगिरी लावले तुम्ही. सपन्यावर तू चढू शकतो नाही तर आण्या तरी.
चला.
ए सरकार सर ना, सरपंचाला उभा नाही राहून देणार.
आता उभा नाही रे सपन्या. इकडे फेक.
चांगलं आहे खाली असून पण तुम्ही घाण घालता मनावरती वाटवता.
त्या काय नाही भेटणार पण फेक इकडे.
नाही.
अरे वाचलाय तो.
अरे त्या वादला याचा हे करतात, पोला करतात.
वाजलाय पार.
जायला फायदा एवढं आहे परले तर.
हा आता तिथल्याच घे ना, तिथल्या पोचल ना ठोकर.
पिकलेला आहे बघ या.
आता मग मरू दादा.
पिकलेला आहे बघ.
नीट आरामात. परत असं तर टोकर झाली फेकून दे.
वास बघ किती भारी तो.
बघू.
याचा पोला का बापूस जातो ना पहिले रानामध्ये. थांब ना, काशील लगेच.
नाही पोला नाही, वास बघू. हे वास भारी आहे दारूवरचा.
दारू पोला करायला कत्री लागतो. बापूस रानात जातो ना पहिले तेव्हा आणायचा याचा.
कसला पोला करते या या पिसाला.
पिसार पाण्यात धुवावं लागते ती. यायला खाल्लो असतो ते पाणी.
काय खाली चालाय?
हा चालला वाकडी तू.
अरे त्या कोयता वाकलेलाच नाही रे स्वप्न्या.
हा चापट मार, चापट मार. तो कोयता वाकला.
नाही.
असं नको मारू, याच्यामध्ये गुतव.
अरे त्या कसं वरत.
ए, ये रे.
अरे कोयता सर्रे वा ख्याचल कसा काय त्याच्यात?
वाकरा बांधत होता कोयता.
वाकरा बांधू मग काय ना. एक तार पण पारणार नाही त्यात.
एक तर अजय चुकीचा.
लंबा पण नाही.
नाही जायचं सांग कामाला नाही. हा हिरव्यातला हिरव्यातला व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हा व्हेरी गुड. अजून अजून.
हा अजून अजून हा शाबास बेटा शाबास.
हा शाबास.
हा एकच नंबर. यो पोऱ्या मला माहित होता यो या काम परफेक्ट करू शकतो.
सुम्या तुझ्या मुलं आज डोळ्या डोळ्यात घाण गेली.
काय दोन्ही आता आता दोन्ही तारफाला पारू चार वाजले. आता चढशील ना तू शिंद्या.
आता आता सोडली झेप झेप घेतली आकाशी, सपने झाली पुरी.
घेत अरे असं आहे का?
आता होतील थोड्या वेळात.
जिंकलो लढलो आम्ही.
प्रोफेशनल सिंगर आमचा.
हा, हा,
एक
कोयता नेला का रे यांनी?
तो बघ अरे कसा बसला तिकडं.
कोयता येईल.
One hour later.
चालेल, जा ना मग.
पारला बघतो तार पारला तीन चार बार तरुण उतरला पण याच्या पारला नाही.
जा चालू.
तो समय झारा उतरून त्याने पारला काटे खाली आणि आता बसला इथं मुखात.
ए दक्ष थांब, नको रा जा.
प्लॅन सक्सेस केले, आम्ही जाणार नाही.
एक दोन तीन.
आता लागल.
नाही तू मार नाही लागेल.
वई मानतन मल्याची मिरची.
सिंगल डेंजर आहे ना आमचा.
अर्धा अर्धा कर.
एक तीन सात जण नाही खाल्लेले या काय
हॅपी बर्थडे
हा
ते दे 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 दे.
घे हा चालेल तू
दे.
खायला कमी
गाणी
पण दे पण दे
कापू दे ना.
थांब ना, येईल. हा दिल्या जा रे वरती चल
हम्म
जा रे. नीट न्या का असं निष्ठल, त्याने एवढी मेहनतीत पारलाय.
तीनदा सरला पण याला परत चढले पण त्याला काय पाडलं नाही. आता मोठी टोकर आणलाय ना ताव पाडायला लागला.
ए नल्ली पारला ना
नल्ली बल्ली होय तो वरचा वरचा हा तो
तिथं कर पंपार आपली.
नाही, तू वर प्लास्टिक पेन पाठ.
तो टाकलं पारलं
फेक फेक देख देख
चला आपण चालू करा तुम्ही.
कापचं लगेच.
दक्ष.
थांब.
ए सपना पाणी होईल नाही आता.
अरे पाणी होईल ना.
पडला पडला
तुमच्या काम पडत देईन मी.
पडला पडला.
अरे यो शरद पवार.
ए पर पर बाबा आता तिकडेच पळालो. धर रे धर धर पॅकअप इकडं.
आणि यांच्यावर लक्ष द्यावा.
नाही आतून लावला.
याने पण हातान भरला काय?
यायचा लावलं वाटतं कशी
यो पण हातान भरतो डायरेक्ट.
मस्त
तू इकडे नको या तिकडे जा.
आज असेल ना.
झाला रे.
बॉटल लागेल.
ए तू हात तोडशील का?
ए ए भाऊ राहून दे, खायला हातावर मारशील. जे खाते मग काय तो
असं तुझ्या पप्पानी मार.
आणि उपाशी मरवा का माझ्या.
हम्म आपल्या.
नाही खरं मी. तो कसा बसलो होता?
काय काय आहे?
ए गंडवला रे.
ए आंबा दा नाही इकडे देता चोरून पागल. आहे बाई.
मस्त घेतला होता बारका.
हे बघ असा निघला.
यो सुनाई पहिला पाहिलं
ए पत्ते मोर ना आपला.
ए देख रे, थांब थांब एक मिनिट दाखव ना. देख रे चोरतो इकडं.
ए नाही नाही काय नाही चल.
काय नाही वाटतंय पण त्याचा.
येईल तर.
आहे त्या काय नाही असं कसा होईल?
राश आहे या बघ, माझ्यात काहीच नव्हतं पण त्या आतमध्ये राश
आहे आहे बोलतो ना सर.
आहे योतो योतो.
आहे.
दे जातो त्या लगेच.
घे. झाला चल. हा शाबास शाबास शिंदे. असा दोर ना. बर घे चल.
चल बाजू चल.
हा.
काय नाही तुझा अर्धा.
मला निघला.
हातात बघ काय त्याच्या हातात बघ काय.
यो दक्ष बदलून घेतला मी.
काय नाही.
तुम्ही अर्धा खाल्ला, मी अर्धा खाल्ला, त्याचा आहे ना या दोन्हीच आहेत ना आपलं.
मग बदलून घेतला मग
हा असं आहे, नाही तर बोललो जे आयला मला अर्धा दिलता, मला लक्षात आहे ना.
चहाला म्हणजे मला पण मला पण मग
जा ना तो परत पारा ना. असं परला.
तो बिर्याणी येतोय.